पिताश्री टाईल्स, भारतातील नामवंत कंपनी कजारिया यांचे टाईल्स मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा, चंदगड व भुदरगड तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण Pitashree tiles.
Three D tiles, granite आणि मार्बल, त्याचबरोबर कुशल कारागिरांकडून तयार करून घेतलेल्या कुंड्या, चौकटी, तुळशीकट्टे इत्यादी सिमेंटचे प्रोडक्ट उपलब्ध.
गडहिंग्लजमध्ये संकेश्वर बांदा हायवेचं काम पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. ते इतक्या निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय की कितीतरी आंदोलनं झाली, पण कॉन्ट्रॅक्टरनी फक्त सारवासारवीची आणि उडवाउडवीची उत्तरं दिली. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय, संकेश्वर रोड इथं गटाराला पार करत असताना एक ट्रक गटाराच्या वरचं जे स्लॅब आहे ते फोडून खाली घुसलेलं आहे. या ट्रकचं जबरदस्त या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. या नुकसानाला जबाबदार कोण?
हे आत्ता एक दहा पंधरा मिनिट.
काय झालं नेमकं ते?
नेमकं गटार घटणे.
हा,
गाडी गटार उडवून घालते वेळी गटार फुटून आत पडली, चा- गाडी उतरली.
एका ट्रकनं लगेच ते गटार खाली गेलं.
हा.
एवढं मजबूत आहे ते.
मजबूत. त्याची भरपाई मिळाली पाहिजे.
आमची सायकल जेव्हा गेल्यावर खाली जाते, रस्ता काय बरोबर बनवायला बघा, त्यांना जरा सांगा.
त्याच्यात बार वगैरे नाही, त्यामुळे ते गाडी दबलेली आहे.
हा.
हेब्बाळ गावात रस्त्यावर बस स्टॉपवर गटर फुटलेला आहे, ते प- परत त्यांनी करून दिल्यात.
हा. हा. हा.
ते- त्यावेळी पण त्यांना सांगितलं तर प- सरपंचांनी तक्रार काढले.
हा.
त्यावेळी पण ते परत आणि दुरुस्त- नवीन वेळा परत दुसऱ्यांदा करून दिल्यात त्यांनी. त्यावेळी ते लाट असं मारून मारून मारल्यावर ते फुटून गेले.
एवढं एवढं कच्चं होतं ते.
होय, कच्चा होता. कामं बरोबर व्हायला नाही.
व्हायला नाहीत. मग तुम्ही कुणाकडे तक्रारी केला नाहीत काय?
तक्रार आम्ही ग्रामपंचायत केला आमच्या गावात करून दिलंय आम्हाला.
करून दिले की आणि
तुम्हाला करून दिलं.
रस्त्यावर गाडी उतरायला साधे गेल्यावर मग गटर केलं तर काय कसलं काम केलं ते मॅडम?
आता गाडीची भरपाई तरी द्यायला पाहिजे की कोण कॉन्ट्रॅक्टर.
तुम्ही कॉन्ट्रॅक्टरना फोन केलाय काय?
फोन केले, येतो येतोच म्हणाला. फोन अजून तरी काय आहे नाही, अर्धा तास झाला.
हेवी करने का ना, तुम हेवी करने का रोड पे.
ये भी बोला गया मुझे करने के लिए।
इधर इधर भी उधर भी दिखाऊं क्या तुमको?
हाँ हाँ हाँ, किधर किधर?
किधर इधर भी होगा, इधर भी हो जाएगा.
इधर कुछ नहीं होगा, इधर ये भी बना है जहाँ रास्ता है.
इधर
ये भी, अरे बोलेगा तब ना बनाऊंगा. इधर तो बोला सिर्फ लाइट व्हीकल जाता है, घर का सिर्फ लाइट व्हीकल जाने का है.
कौन बोला आपको?
ये थोड़ी है कि आप ये भी घुसा दो.
आपको बोला कौन?
घर वाला पीछे
कौन? अरे रोड है ना, ये रोड है ना इधर.
रोड है.
ये रोड है, चौड़ा है उसने, रोड है.
रोड चौड़ा है, घर पे वेटिंग पर गाड़ी है, गाड़ी तो जाएगी कि नहीं?
यार तो मुझे कोई इन्फॉर्म करेगा तब ना कि ये रोड है.
कौन तुमको इन्फॉर्म करेगा? सब हम
ये ये गाड़ी डालने के लिए, गाड़ी गाड़ी के लिए तेरे घर पे ये इधर गाड़ी ला रहा हूँ तो
ये ये रास्ता पहले किसी ने बताया नहीं, इधर तो जंगल था कि, कि रास्ता है.
आप नगर पालिका में जाके पूछिएगा.
ये तो भी है ना, किधर रोड किधर है, वो किधर है?
गाड़ी का सत्यानाश हो गया.
अरे, मेरा भी तो सत्यानाश हो गया ना.
इसकी जिम्मेदारी कौन लेगा?
जिम्मेदारी कौन लेगा?
इसकी जिम्मेदारी कौन लेगा?
ट्रक को कुछ हो गया है.
मैम, इधर हेवी नहीं है.
नहीं है तो किधर है?
इधर किसी ने इन्फॉर्म नहीं किया.
किधर है?
जिधर हेवी है उधर कहीं भी डैमेज नहीं हो रहा है.
ये किधर हेवी है?
वहाँ पे वहाँ पे भी डैमेज हुआ है.
कहाँ पे? आप गाड़ी का चाबी जहाँ जहाँ इंफॉर्मेशन मिला था कि हेवी है.
पूरा हेवी करना पड़ता है तुमको इधर हेवी.
बताओगे ना कि इधर रास्ता है. ये थोड़ी रास्ता है. ये कौन सा, ये कौन रास्ता है? ये कौन बोलेगा रास्ता है? ये अपने मन से कहीं से भी आप बोल दोगे कि इधर से रास्ता है. रास्ता आपको दिख रहा है. मैं मैं लोकल हूँ कि मुझे पता रहेगा कि मैं रास्ता है इधर?
ये आपका काम है.
नहीं, मेरा काम है.
हर जगह हेवी बनाने का काम है.
हेवी जगह नहीं बनाने का काम है.
हाँ, रुको.
जहाँ हेवी बनेगा वहीं बनेगा सिर्फ.
त्यावेळी नागरिकांनी आंदोलनं केली. त्यावेळेला कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं होतं की दहा वर्ष हा रस्ता आणि या बाजूचं जे गटार वगैरे आहे त्याची जबाबदारी दहा वर्षाची असणार आहे. त्यांना तेवढी त्याची कपॅसिटी सांगितलेली होती. पण दहा वर्ष सोडा, या रस हा रस्ता अजून सुरू नाही आहे तोपर्यंतच या गटारांची मोडतोड, नुकसान आणि नासधूस होत आहे. याला नेमकं जबाबदार कोण? या ट्रकच्या झालेल्या नुकसानीला नेमका जबाबदार कोण असणार आहे, असा सवाल या ठिकाणी जमलेले संतप्त नागरिक विचारत आहेत. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.